माननीय श्रीकांतजी धिवरे साहेब, पोलीस अधीक्षक धुळे यांनी अनोख्या पद्धतीने ईद सणाचे औचित्य साधून मुस्लिम समाजातील ज्या विद्यार्थ्यांनी अनन्यसाधारण यश संपादित करून आपल्या मेहनतीने वाखाणण्याजोगी कामगिरी केली, त्या प्रित्यर्थ अशा विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांचे मनोबल वाढविण्यासाठी त्यांना बुके देऊन ज्या पद्धतीने त्यांना प्रोत्साहित करीत त्यांचे अभिनंदन केले, त्याची मुस्लिम समाजात जोरदार चर्चा होत असून साहेबांचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. ज्यात रायफल प्रकारात नाव लौकिक करणारी तंजिला परवीन अन्सारी, वैद्यकीय क्षेत्रात भरारी घेणारे हाफिज डॉक्टर दहिया मौलाना मुख्तार अन्सारी, डॉक्टर आसिफ शाह MD medicine व या विद्यार्थ्यांबरोबरच आरोग्य मित्र नुरा शेख अशा नावलौकिकांचा यात समावेश आहे, ज्यांना माननीय श्रीकांतजी धिवरे साहेबांनी प्रोत्साहित केले. पोलीस अधीक्षकांकडून एक अनोखी भेट मुस्लिम समाजातील यशस्वीतांना ईद सणानिमित्ताने मिळणे खरेच फार अभिमानाची व कौतुकास्पद बाब असल्याने आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीने साहेबांचे मनस्वी आभार व्यक्त करतो. Thanks of Dhiware Saheb.